चमचमीत तर्रीदार अशी शेवगा बटाट्याची भाजी झटपट कशी बनवायची हे मी तुम्हाला दाखवणार आहे आज. तर रेसिपी थोडी वेगळी होणार आहे, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. आणि खायला तर एक नंबर अशी भाजी होते. भाकरीबरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता. चला मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथे मी शेवग्याच्या शेंगा आणि एक बटाटा घेतलेला आहे. बटाटा पहिले धुवून घेऊयात. तर पहिले आपल्याला शेवग्याच्या शेंगा कापून घ्यायच्या आहे, त्यानंतर आपण बटाटा कापून घेऊयात. शेवग्याच्या शेंगा आणताना एकदम आहे ना कोवळ्या कोवळ्या अशा बघून घ्यायच्या, रट अजिबात आणू नका, त्या अजिबात लवकर अशा शिजत नाहीत. तर इथे पहा, सर्व शेंगा मी पहिले कट करून घेतल्या. आता आपण बटाटा कट करूया. सालासकट इथे मी बटाटा कट करून घेते. तुम्हाला हवे असेल तर तुम्ही याचे साल काढून नंतर कट करून घेऊ शकता. तर इथे बटाटा देखील मी कट करून घेतला. आता हे दोन्ही आपल्याला आहे ना एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये घालून घ्यायचं, म्हणजे अजिबात काळं पडत नाही. आता आपल्याला आहे ना वाटणामध्ये काय पाहिजे ते पाहूया. तर इथे मी ना पहिले पाहू शकता खोबऱ्याचे काही काप बारीक करून घेतले, त्यानंतर दोन कांदे बारीक करून घेतले, काही लसूण पाकळ्या घेतल्या, त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, एक इंच आलं घेतलं आणि एक टोमॅटो घेतला. आणि अजून आपण यामध्ये ॲड करणार आहोत दोन दोन लवंग मिरे, म्हणजे छान अशी भाजी तयार होते. ते तुम्ही पुढे पाहणारच आहात. पहिले आपल्याला आहे ना खोबरे बारीक करून घ्यायचे. एकदम जर सर्व घालून पाणी घातलं ना तर यामध्ये खोबरे बारीक होत नाही, त्यामुळे पहिले खोबरे बारीक करून घेतले. त्यानंतर सर्व साहित्य घालायचे आहेत ते, आणि थोडंसं यामध्ये पाणी घालायचं. जास्त पाणी घालू नका, कारण आपण यामध्ये टोमॅटो घातलेला आहे. आणि मिक्सरला परत एकदा मस्त याची बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर इथे आपण कांदा टोमॅटो अजिबात भाजलेला नाही ना, आपण इथे खोबरे भाजलेले आहे. तर इथे पहा बारीक झाल्यानंतर एकदम बारीक अशी आपली इथे पेस्ट तयार आहे. लगेच आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी ना कढई ठेवलेली आहे, तर लोखंडाची कढई आहे ही. तर मग लोखंडाच्या कढईमध्ये भाज्या छान होतात, त्याच्यामुळे हीच मी दरवेळेस वापरते. तर यामध्ये ना पळीभर आपल्याला तेल घालायचं. लक्षात ठेवा, जेव्हा आपल्याला तर्रीदार अशी भाजी बनवायची असते तेव्हा आपल्याला तेल हे जास्त लागतं. तर आता तेलामध्ये मी आहे ना दोन वाळलेली लाल मिरची घालून घेतली, म्हणजे भाजीला देखील छान चव येते. तर इथे पहा आता मस्त हे तळून घ्यायचं यामध्ये. आता तळल्यानंतर अगदी गॅस बारीक करायचा, त्यानंतर थोडासा मसाला यामध्ये घालून घ्यायचा. तर हातावर उडू नये त्यामुळे थोडासा घालून घेतला आधी. त्यानंतर संपूर्ण मसाला आपण जे वाटण तयार करून घेतलं होतं ते यामध्ये घालून घ्यायचं. हे जे मिक्सरचं भांडं आहे त्यामध्ये पाणी घालून ठेवायचं, म्हणजे आपल्याला नंतर हे भाजीमध्ये घालता येईल.
आणि आता आपण लगेच यामध्ये सुके मसाले घालून देऊयात. तर इथे मी घालते पाव चमचा हळद घातली, दीड चमचा लाल मिरची पावडर घातली, त्यानंतर एक चमचा गरम मसाला घातला, त्यानंतर एक चमचा काळा मसाला घातला, लगेच चवीनुसार मीठ घालून घेतलं. आता सर्व घालून घेतलेलं आहे, आपल्याला नंतर काहीच घालायचं नाही. आणि मस्त आता हे जे मसाले आहे ना ते मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. मस्त तेल सुटेपर्यंत हे छान असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं याला तेल सुटलं पाहिजे. मग अशा वेळेस काय करायचं, गॅस आहे ना अगदी फुल करायचा आणि सतत असं हलवत राहायचं, म्हणजे लवकर याला तेल सुटण्यास मदत होते. मोठ्या गॅसवर फक्त पाच मिनिटातच याला पहा पूर्ण असं तेल सुटलेलं आहे. मध्ये पण सुटलेलं होतं, पण मी तरी अजून एक दोन तीन मिनटं छान असं भाजून घेतलं. तर पाहू शकता मस्त याचं तेल रिलीज झालेलं आहे. एकदा आपण हलवून घेऊयात अशा प्रकारे. इथे जे आहे ना ते मसाला जो आहे तुमचा, जे वाटण आहे घातलेलं, ते तेल सुटेपर्यंत भाजणे खूप महत्त्वाचे असते, तरच तुमच्या भाजीला तर्री येते किंवा भाजी तर्रीदार अशी होते. तर तेल सुटल्यानंतर एकदा हलवून घेतलेलं आहे. त्यानंतर बटाटा आणि शेवगा घालून दिला आणि पुन्हा छान हलवून घेतलं. पाहू शकता तुम्ही शेवगा आणि बटाटा यामध्ये घातल्यानंतर दोन मिनटं तरी ह्यामध्ये शेवगा बटाटा छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे पहा आपण जे मिक्सरमध्ये पाणी ठेवलं होतं ना ते यामध्ये घालून घेतलं. तर नॉर्मलच पाणी आहे, यासाठी पाणी कोमट गरम करायची अजिबात गरज नाही. तर मिक्सरमध्ये जेवढं पाणी होतं तेवढं घालून दिलं आणि मिक्स करून घेतलं. शेवगा आणि बटाटा जे आहे ना ते शिजण्यासाठी आपल्याला अजून पाणी लागणार आहे, त्यामुळे अजून पाणी घालून घेतलं यामध्ये. आता मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सी दाखवते कितपत यामध्ये पाणी घातलेलं आहे ते. तर ताईंनो इथे पहा रस्स्याची जी कन्सिस्टन्सी आहे ना ती पहा पहा इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. आता आहे ना गॅसची फ्लेम जी आहे ना ती आपल्याला अगदी फुल अशी करायची आणि ह्याला खळखळून अशी उकळी येऊ द्यायची, म्हणजे भाजी लवकर शिजण्यास मदत होते. तर इथे पहा आता मस्त आहे ना उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तर मसाला किती छान भाजला गेलेला आहे तुम्ही पाहू शकता, खूप छान तर्री वर आलेली आहे. जर तुम्ही मसाला व्यवस्थित भाजला नाही तर अजिबात अशा प्रकारे तर्री येत नाही. इथे पहा आता मस्त भाजीला उकळी आलेली आहे. आता आहे ना गॅस परत आपल्याला ना अगदी कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर मंद गॅसवर आपण पंधरा मिनटं तरी ही भाजी छान अशी शिजवून देऊयात. पाच पाच मिनिटांनी ना असं भाजी हलवत राहायची, म्हणजे छान परत मिक्स होते. आणि चेक करत राहायचं की भाजी शिजली आहे की नाही, म्हणजे बटाटा आणि शेवगा शिजला आहे की नाही ते. अशाच प्रकारे तुम्ही जर ह्यावर अशी ताटली किंवा काही जरी ठेवलं ना, फक्त एका साईडने ओपन ठेवायचं, म्हणजे काय होतं भाजी लवकर शिजण्यास मदत होते. माझी कढीची कढई आहे, यावर प्लेट बसत नाही त्यामुळे मी ठेवलेली नाही.
तर इथे पहा, आता पंधरा मिनिटानंतर मस्त घट्टमुट्ट अशी आपली भाजी झालेली आहे आणि तर्री तर तुम्ही पाहू शकता, एक नंबरच तर्री आलेली आहे. तर मस्त अशी इथे आपली शेवगा बटाट्याची भाजी तयार आहे. तर आता मी तुम्हाला आहे ना बटाटा जो आहे ना तो शिजला आहे की नाही ते देखील चेक करून दाखवते. पाहू शकता इथे आपला बटाटा मस्त असा शिजलेला आहे आणि भाजी देखील पहिल्यापेक्षा खूप घट्टमुट्ट आणि खूप छान भाजीला तर्री आलेली आहे. तर आता लगेच गॅस बंद करून द्यायचा. ही तुम्ही चपाती, भाकरी किंवा भाताबरोबर सर्व करू शकता. खायला खूप छान लागते. नक्की एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. खूप सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे या व्हिडिओमध्ये. तर पहा, जवळून देखील दाखवते. तर ही भाजी एकदम मस्त अशी झालेली आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची शेवगा बटाट्याची तर्रीदार भाजी नक्की कमेंट करून कळवा. आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब त्याबरोबरच हाईप करायला विसरू नका. नवीन चॅनलवर जे आलेले आहेत त्यांनी नक्की चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हाईप करा. भेटूयात आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.